बैच मग आता निवांत तिला बोलितो आता हा ए मांदा इकडे इकडे काय करत होती काय नाही झाला सायफाक हो साईफक झाला बैच ना हा आता मला आहे ना जायचं बाहेर कशाला काम आहे मला काय काम मला कामदारा चालू केला काम आहे हे पुरीला देऊला का जेवण करून नाही आता काय नाही तिकडे जेवला हाटेल इत रोज हॉटेल मध्ये खाता तर मी घरचं मी केव्हा खाजा मला मी घेऊन चला ना नाही नाही जाईल एखाद्या दिवशी घेऊन आता घरी काम आहे तुला इकडे आवर लग्न खाता बसून घरातच येईल घरात खड खड दोन दिवस एवढं काम झालं का जाऊ आपण परवा दिवशी रविवारी रविवारी जाऊ मोठा जाऊ मोठ्या हॉटेल घेऊन जातो तुला फाईव्ह स्टार हो का हम्म असं मग येशील ना मग येईल ना बर चालेल ठीक आहे मग mm. येतो मग घरी कोय सर मी पाच वाजता येईल बरं आरामशी द्या हा क्रॉस करा नाही मोटरसायकल मी ल हळूहळू चालू येतो चाळीसच्या स्पीड राहत माझं नाही हळूहळू जा हळूहळू जातो जेवण करा जेवण एकदम काम चालू राध्या आय लय जीव लावली की तू मला बरं का पण हां नाही नाही मला पहिली बायको कधीच म्हणली नाही आता जेव जेवण व्यवस्थित करा का गेल्यावर काहीच नाही उलट भांडायची ती दातून निघा घरातून निघालो लई लई भांडायची ती तू लई जीव लागते हा तुला घेऊन काय आणू तुला बर बर तुला आवडत काय सांग मला बा पाणीपुरी बर बर चायनीज आण तू छात सोयाबीन चिल्ली आमका दमका चल चल ठीक आहे तुला आणतो मग हा हा येऊ का मग बरं झालं गेले श्रीपदरावला फोन कर हॅलो हा श्रीपदराव कुठे काय नाही घरीच आहे ना गेला का नाही तो ते हॅटी गेला का नाही जावं जरा अरे मग ते डिपार काय ते किती काय माझा नावा फक्ती फक्त नावाला नावर आहे ना एवढं कायला नाही तू तर माहिती नावापुरता नावरा येते का मी येतोय का मग तू आई मग कोणा घ्यायचं तेच तर म्हणतो तेच तर सगळे तयारी करून तुम्ही आलो लगेच मग आताच गेले गेले ना आता लवकर आला नाही ना नाही नाही ते पाच वाजता सांगितलं वाजता एक काम करतो पण ते ना नाही पण त्यांना कामले राहतात ना लोकांची एवढी नवऱ्या वाली मग मग नवऱ्यात फोन करायचा तुला करून तू का नाही काय नको मी आलो बघू ना मी आज खूप जेवली मी जेव्हा नाही ना तू तिकून तुला काहीतरी तरी फार हो चालेल ठेव आले पंचायती पंक्चर करू का मी आवरते का इकडे काय तुमचं रोज कोण जाते तुम्ही करते काय तुला लाडकी वेगाना

त्याला माणूस कुठे गेला का तो कट कट नाही मी जाणू नाही झाला तुम्हाला वागा बरं मग तुला काय शौचेच हो का कायच काय बाऊ वाटतं माणूस कुठे निघालं का लावली तर अटक माणूस कुठे निघालं का लावली अटकत घरचे काम आता पडत पडून द्यायचे इकडे आता नाही का आता ते पुढे सापताला वाचताना त्याची मिटींग आहे ते सापतेचं कसं कसं नियोजन करायचं आहे ते मला पण पाचशे लोकं गेले का सापाट झालं त्यांचा तुम्ही चेक उरले घरच्या कामा जिवाऱ्या तर रोज उठले का चालले रोज उठले चालले त्या दिवशी मी त्या तिथे जर तुमच्या मागं आले तर मागंसुद्धा पाही ना तर ते आमदार साहेबांचा फॉर्म भरायचे ते तो मला प्रचार करायला लागेल जाऊन तुम्ही ना काहीच करत नाही आपली ते कॅरेट घ्या सांगा थोडाच्या का ना शिक अरे आजच्या दिवस तर जाऊन दे ना बाई आजच्या दिवस जाऊन दे मला ते आमदार साहेबांना बोलले ते म्हणा ती काय पप्पाची रॅली काढायची किंवा होणारच नाही म्हणा

साहेब बोल मी सांग किती सांगा नको बर तूच माल बंद नाही तुझे पैसे काय बजे अर्धा किलोमीटर येऊन साहेब चालू जा म्हणतो बाई आता मीटिंगला जातो जातो पण मला काही भरोसा नाही मायनावर कनले बाटा दिल त्या मला अनि एउ छ मै ध्यान राख माग माग जेन त पाइल नि पाइजन मलाई माग

कारबारी दमान वग काय पैत्री बघा माझं बायकोला असं वाटतं काय तरी डाऊट घ्यायला लागलं तू अस बाबा डाऊट आले सांग अरे मी नाही ना तुम्हाला सांगणारे का तू कोण पाहिलं आपल्याला माझ्या आयकोला जर माहिती झालं तुझ्या डवाक्याला के केस आणि के केस नाही आणि मामोट्याला चिटी राहणार नाही तू मला घेऊन पळून जा अरे पळन पण मग घे मात्रीच कसं काय आणि मग माझं कसं भाई नाही आपलं चालूच आहे ना मग त्या बाया सर कसं काय मग आपण भेटायचंच काय बोलाय माया कुठं खातो का मी भेट बायकोलायको घरात बायको आपल्याला मी नाही नाही पण मग आता कसे आता पोरसोर मोठे ना मोठे पोर मला टीम कपर होतो मग त्याच रेड्या मी दार पिऊन आलो आणि ते ज्याला हायत होतो त्याने जाऊ ती फुकणी घेतली जाऊ मावली पाठी टाकली त्यापासून थोडा वच करतो

बरकस काय वाटते तुला नाव निगवा असे मी जगू शक्यत नाही माहित माहिती अहोदास आहे ना तुला सांगतो तो अर आर कर रे आहे ते बरे आता कसे झाकली सवाल चाल तू येत नाही तू बायको जाऊन बसला नाही नाही बायकोला बायकोला सोडून मी कळून जाणार तुला सांग

कसं चुकलं आहे दम तिकडे कसं आहे वारं किती काम होता मला मीटिंगला जायच होतं कोण आहे मीटिंग तुमची मीटिंग काय सेट करायचं होतं तव द बायकोला धाकाती बाय बायको माझ्याकडे मारा लागली ऐ मानाव रे मी त्याचा भर इतक नाही मदत मध्ये बोलू नका मोठा वाक आता तू माझा भी नवरा आहे अर्धा माना आहे का भरय हाय भरितय ना आवरात भरितो

मला असं वाटायचं लय जीव की आपल्याला मग इथं म्हणजे मला आता ते नाकारचे उद्योग करती आता आपण मी म्हणलो बाहेर चाललो बरं झालं अचानक आलो पण माझं जाऊ द्या ती गेली तिकडे जाऊ द्या दुसरी बायको करतो तुला